निर्णय घेतो ना, मला मुद्दाम या समारोप इतका ताकदवर झाला ना, अख्खा महाराष्ट्र याडा झाला. सकाळपासून ते म्हणते बाप संभाजीनगरला भयान गर्दी झाली. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, मी जाहीरपणाने सांगतो, तुम्ही आरक्षण द्या, मी 20 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही नाही दिलं तर ह्या गर्दीवर एक लक्षात घ्यावा, ही फक्त संभाजीनगरची, छत्रपती संभाजीनगरची, मराठवाडा आणि महाराष्ट्रातले विदर्भातल्या कुणबी मराठ्यांची, खानदेशातल्या कुणबी मराठ्यांची ही जर लोखंड ही लाट जर तिकडे निघाली ना, 300 किलोमीटर जागा लागणार आहे ह्या पायावर मला चालायला नुसते 300 किलोमीटर. खरं सांगतोय, चाष्टावर आता नेऊ नका. एक संधी आणखी सरकारला द्यायची, मग नाही. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करायला ना मी तुम्हाला काय सांगायलोय, मी 20 तारखेला सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला बोलून घेऊ किंवा महाराष्ट्राची बैठक कधी लावायची ही तारीख आपण आपल्यात का होईना डिक्लेअर करू. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करायची, 288 उभा करायचे कोणत्या दिवशी का पाडायचे या या तारखेला ठरवण्यात येईल. त्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजानं अमुक अमुक मैदानावर यावं. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. 20 तारखेला बैठक नाही हा महाराष्ट्राची. 20 तारखेला आमरण उपोषण सुरू करणार, पण त्या दिवशी आपण पुढची तारीख ठरवणार. या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी यासाठी यायचं की 288 उभा करायचे का पाडायचे, आणि दुसरं मुंबईला कोणत्या तारखेला जायचं. 2 तारखे 20 तारखेला आपण ठरवू, त्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी यायचं. एकदा जे ठरलेलं आहे त्याच्यात फिरून बदल नाही. जसं मी पाडा म्हणायचा बदल केला नव्हता तसा बदल नाही.